नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा पुन्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मी कथा खूप ऐकते, भजनं ऐकते, देवांचे गीत ऐकते, सर्वांचे मी ऐकत असते आणि त्यामधून माझ्या मनात जे येतं ते शब्दरूपात अशा काही बारीक सारीक शब्दाच्या लहानसहान रचना माझ्या हातून लिहिल्या जातात आणि मी तुमच्या प समोर सादर करते. तर असंच मला एक भजन सुचलेलं आहे, ऐकण्यातून म्हणा, भजनातून म्हणा, तर ते शेवटपर्यंत ऐका ही विनंती आहे. भजनाचं नाव आहे विठ्ठला आले तुझ्या पायी. मन माझं सतत देवाकडे ओढ घेत असतं. देव मला कधी भेटल काही सांगत नाही, पण मन तर माझं सतत त्याच्याकडंच असतं. म्हणून ह्या रचना तो माझ्या मुखातून देतो, तर शेवटपर्यंत ऐका ही विनंती. विठ्ठला आले तुझ्या पायी. विठ्ठला आले तुझ्या पायी पायी ठेवूनिया डोई. विठ्ठला आले तुझ्या पायी पायी ठेवूनिया डोई. मानव जन्म तू दिला चांगला, मानव जन्म तू दिला चांगला, तुझ्या नामाचा विसर का पडला, तुझ्या नामाचा विसर का पडला. कळेनाच काही पायी ठेवूनिया डोई. विठ्ठला आले तुझ्या पायी पायी ठेवूनिया डोई पायी ठेवूनिया डोई. अफाट दिली तू संसार माया, अफाट दिली तू संसार माया, जन्म माझा जाईल रे वाया, जन्म माझा जाईल रे वाया. सुचेनाच काही पायी ठेवूनिया डोई. विठ्ठला आले तुझ्या पायी पायी ठेवूनिया डोई पायी ठेवूनिया डोई. इच्छा विरली माझी संसाराची, इच्छा विरली माझी संसाराची, ओढ लागली तुझ्या भक्तीची, ओढ लागली तुझ्या भक्तीची. वंदना लागली पायी पायी, ठेवूनिया डोई. विठ्ठला आले तुझ्या पायी पायी, ठेवूनिया डोई. विठ्ठला आले तुझ्या पायी पायी, ठेवूनिया डोई पायी, ठेवूनिया डोई. पंढरीनाथ भगवान की जय. माझं भजन शेवटपर्यंत ऐकत राहा, आनंद घेत राहा, मनापासून ऐकत राहा. धन्यवाद.